शंभर टक्के निर्यात आहे. एका गावामध्ये दहा लाख रोपं आणि शंभर टक्के निर्यात, एकही बाग डोमेस्टिकला नाही. त्या गावासाठी मी गादी वाफा निर्माण केला. आणि म्हणून हा विधिलिखित नियम करून टाकला. जमीन पांढऱ्या मातीची असेल, पिवळ्या मातीची असेल, गोरख्या मातीची असेल किंवा काळ्या मातीची असेल, गादी वाफा मस्ट आहे. त्याचं कारण लक्षात घ्या. गादी वाफ्याचे अनेक फायदे आहेत. गादी वाफ्यावर आपण लागवड केली, जुलै महिना चालू आहे, आजची बावीस तारीख आहे, उद्या आपण रोपं लावली, परवा धोधो पाऊस पडला, त्याच्या दोन दिवसाने मुळाच्या कक्षेत वापसा आहे. माझ्या मनामध्ये गादी वाफा कसा आला त्याचं एक उदाहरण आपल्याला सांगतो. आपण सगळे सरीमध्ये केळीची लागवड करतो. ही सरी पाडलेली आहे आणि याच्यामध्ये हे रोप उभा आहे, बरोबर, हे रोप उभा आहे. धोधो पाऊस पडायचा आणि रोप पाण्यामध्ये डुबून जायचं, करेक्ट. थोडीशी वापसा स्थिती यायची वेळ असायची आणि अजून पाऊस पडायचा आणि सरीमध्ये चिखल व्हायचा. तर मी विचार केला आजच्या साधारण अठरा वर्षापूर्वी की ज्या ठिकाणी वापसा पाहिजे तिथं वापसा नाहीये आणि ज्या ठिकाणी वापसा आहे तिथं रोप नाहीये. वरंब्यावर रोप नाहीये, वरंब्यावर वापसा आहे, तिथं रोप नाहीये आणि जिथं वापसा नाहीये तिथं रोपाची लागवड. म्हणून दोन हजार सात सालामध्ये मी गादी वाफ्याचं टेक्निक निर्माण केलं आणि गादी वाफ्यावर शेतकऱ्याला उतरवलं. आपण लागवड केली, धोधो पाऊस पडला, पाण्याचा निचरा होतो, मुळाच्या कक्षेमध्ये हवा खेळती राहते, पटकन वापसा येते, रोप सेट होतं, कारण कुठेही पाणी साचत नाही. युनिफॉर्म आपली बाग होते, कुठेही पाणी साचत नाही. मुळाच्या कक्षेमध्ये असलेले क्षार, बेडमध्ये असलेले क्षार हे पावसाने धुवून निघतात. या दोनच्या बेडमधून पाणी वाहतं, ते शेताच्या बाहेर निघून जातं आणि अतिशय उत्तम प्रकारचं चित्र मुळाच्या कक्षेमध्ये निर्माण होतं, कारण क्षारांचा निचरा होतो. मुळाची कक्षा पावसाच्या पाण्याने धुवून निघते, बरोबर. आपण ठिबकचं पाणी उन्हाळ्यामध्ये जास्त चालवलं, वापसा स्थिती गेली, पण दोन दिवस जर का आपण पाणी थांबवलं तर पटकन त्या ठिकाणी वापसा होतो. आणि म्हणून हा नियम बनवा की कुठल्याही शेतकरी बंधूने, केळी उत्पादकाने गादी वाफ्याशिवाय केळी लावायची. कोणी काही पण सांगेल तर काही ऐकायचं नाही, मनात शंका असेल तर मला चार वेळा विचारायच्या, पण केळी गादी वाफ्यावरच टाकायची. पहिला. दुसरा, आपण काय करतो, चिकट काळी माती आपल्याकडे आहे, बरोबर. हा बेड तयार करत असताना हा बेड तयार करण्याची एक पद्धत आहे. साधारणपणे एक हजार केळीच्या बागेला आपण चार ते पाच ट्रॉल्या शेणखत घातलं पाहिजे.
आता तुम्ही म्हणाले एवढ्या गाई म्हशी कशा सांभाळायच्या का नाही? आजूबाजूने विकत आणा. जे केळीचे तालुके नाही, रावेर, मुक्ताई नगर आणि यावल तालुका, Khargone district, Khandwa district, Buldhana district, Jalna district, Aurangabad district आणि धुळे डिस्ट्रिक्ट एवढ्या जिल्ह्यातले शेणखत येतं. त्याचे कॉन्ट्रॅक्टर ठरले आहे, ट्रकवाल्याला सांगून दिलेलं आहे मला एवढे ट्रक शेणखत पाहिजे, त्याचा रेट ठरलेला आहे. शेतकरी कुठेही शेणखत शोधायला जात नाही. गेल्या शंभर वर्षापासून जर आपण केळीचं पीक शाश्वत ठेवलेलं असेल तर जगाच्या केळी उत्पादनापेक्षा आपलं केळी उत्पादनाचं तंत्रज्ञान अतिशय चांगलं, अतिशय मॉडर्न आहे, पुढचं आहे, हे लक्षात घ्या. आपण नेहमी परदेशी माणूस गोरा असतो म्हणून त्याला चांगला समजतो.